ओम साई क्रिस्टल, उच्च गुणवत्ता के क्रिस्टल, पैसा, प्रेम, सकारात्मक ऊर्जा मिळवा. आपल्याला सुद्धा पैसा, प्रेम, सकारात्मक ऊर्जा आकर्षित करून घ्यायची आहे का? तर तुम्हाला ओम साई क्रिस्टल हे तुमच्यासाठी योग्य आहे. पायराईड क्रिस्टल, तर पायराईड, पायराईड, पायराईड आपण फार वेळा ऐकलं असेल पायराईड, पण धन, समृद्धी, आत्मविश्वास देतो पायराईड, इच्छाशक्ती वाढवतो, नकारात्मक ऊर्जांपासून आपलं रक्षण करतो. तर हे सर्व क्रिस्टल तुम्हाला हाय क्वालिटीची 1000% ओरिजिनल फक्त आणि फक्त मिळतील ते म्हणजे ओम साई क्रिस्टलला. तर लवकरात लवकर ओम साई क्रिस्टल या आपल्या छोटीशी आशा या चॅनलवर वरच फक्त मिळू शकतात ओम साई क्रिस्टल. तर सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे याची ओरिजिनल क्वालिटी, याचं सर्टिफिकेट आणि यापासून होणारे फायदे. योग्य रीतीनं रेकी हाय पॉवरची करून दिली जाते तुम्हाला क्रिस्टलवर. त्याचप्रमाणे सिद्धसुद्धा करून दिली जातात क्रिस्टल तुम्हाला छोटीशी आशा या ओम साई क्रिस्टल या कंपनीकडून. तर क्रिस्टल खरेदी करायचे असतील तर नक्कीच ओम साई क्रिस्टलचा विचार करा, कारण उच्च गुणवत्ता फक्त इथंच मिळेल. हे बघा, पायराईड, पायराईड, पायराईड. तर पायराईडचं नाव एवढं ऐकलं आहे की बुद्धूंचं सोनं असं सुद्धा आपल्या ह्याच्यात त्याला म्हटलं जातं. पण पायराईड आहेच तेवढा चांगला. पायराईड टाटा अंबानींपासनं त्यांच्या घरात आहे, तर अमिताभ बच्चन यांच्यासुद्धा घरामध्ये तुम्हाला मिळतो. पूर्वीच्या काळापासूनच पायराईडला अतिशय महत्त्व आहे. जिथं पायराईड तिथं पैसा. त्यामुळं पैसा, प्रेम, सकारात्मक ऊर्जा हे जर तुम्हाला सगळं आकर्षित करून घ्यायचं असेल तर तुमच्याकडं एकतरी पायराईड हा असलाच पाहिजे. मग पायराईड क्रिस्टल घ्या, पायराईड स्टोन घ्या, पायराईड ब्रेसलेट घ्या, काही ना काहीतरी तुम्हाला ओम साई क्रिस्टल यांच्याकडनं तुमच्या घरी असलंच पाहिजे. त्याचवेळी तुमच्या आयुष्यामध्ये जे निगेटिव्ह विचार आहेत, निगेटिव्ह गोष्टी आहेत, कामं घडत नाही आहे, जॉब लागत नाही आहे, पैसा मिळत नाही आहे, मिळालेला पैसा साठत नाही आहे, तर या सगळ्यावर रामबाण आहे ते म्हणजे छोटीशी आशाचं ओम साई क्रिस्टल. 1000% ओरिजिनल क्रिस्टल, हाय क्वालिटीचे क्रिस्टल मिळण्याची, जगातील नामवंत कंपनीकडनं मिळणारे हे क्रिस्टल तुम्हाला जास्तीत जास्त फायदा तुमच्या आयुष्यामध्ये करून देतील. तर ओम साई क्रिस्टलला विसरू नका, लवकरच आपलं बुकिंग करा आणि क्रिस्टलचा लाभ घ्या. विविध क्रिस्टल, विविध किचन स्टॉवर्स, कॉईन, राखी या पद्धतीचे अनेक क्रिस्टल, ट्री या पद्धतीचे अनेक क्रिस्टल, अनेक व्हरायटी आपल्याकडं आहे. तर नक्कीच छोटीशी आशाला आणि ओम साई क्रिस्टलला जरूर भेट द्या आणि बुकिंग चालू करा लवकरात लवकर. तर उत्तम क्वालिटीचं क्रिस्टल मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे ओम साई क्रिस्टल.